थेट ठाण्यामध्ये सुद्धा आता जोरदार तयारी सगळी सुरू आहे आणि एकंदरीतच याही ठिकाणी आता आंदोलन होणार आहे. तर या संदर्भातली तयारी नेमकी कशी झालेली आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
शिवसेना uddhav thackeray पक्षाच्या वतीने जे आहेत आज राज्य सरकारच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे आहे ते अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चा जो आहे तो काढण्यात येणार आहे आणि Thane शहरामध्ये देखील या मोर्चाची जय्यत तयारी जी आहे ती कार्यकर्त्यांकडून सध्या पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहिलं तर ठाण्यातील जे महत्त्वपूर्ण असं Thane रेल्वे स्थानक आहे त्या रेल्वे स्थानकामधून जो आहे तो हा एक मोर्चा निघणार आहे आणि कार्यकर्त्यांच्याकडून जे आहे या मोर्चाची आता सध्या जय्यत तयारीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं तर एक भला मोठा बॅनर जो आहे तो रेल्वे स्थानक परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. याच ठिकाणावरून ह्या मोर्चाला जी आहे ती खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. आपण ह्या बॅनरवरती पाहिलं तर Mahayuti सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे असा मजकूर जो आहे दिलेला आहे आणि खालच्या बाजूला आपण पाहिलं तर ठळक अक्षरामध्ये महाराष्ट्र Jan Aakrosh Andolan सामील व्हा आणि एका बाजूला uddhav thackeray आणि एका बाजूला आदित्य ठाकरे यांचा फोटो जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. काही वेळातच आता या मोर्चाची या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे आणि हा मोर्चा जो आहे तो Thane शहरातील अनेक महत्त्वपूर्ण अशा ठिकाणाहून चौकातून जो आहे तो पुढे सरसावणार आहेत. Shubham Koli, Zee Media, Thane.